यवतमाळ वाशिम लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना नाईक कुटुंबानं समर्थन दर्शवल्यामुळे मोठी फूट बंगल्यात पाहायला मिळते आहे. ययाती नाईक हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मनोहर नाईक यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत. पुसद विधानसभेवर ययाती यांचे धाकटे बंधू इंद्रनील नाईक आमदार म्हणून विराजमान आहेत. मात्र ययाती नाईक यांनी आपला वेगळा पवित्रा दर्शवल्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे.
ॲक्च्युली मी जिथे आहे, आधी जिथे होतो मी तिथेच आहे. मी कुठे बाहेर पडलो नाही आणि कुठल्या पक्षात मी प्रवेश घेतलेला नाही आहे. कुठेतरी तुम्हाला दिसला असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मी कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे आतापर्यंत. राहिला विषय माननीय संजय देशमुख साहेब यांचा जो पाठिंबा मी जाहीर केला तो माझ्यामुळे मी व्यक्तिगत मी त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे माझ्यातर्फे. कारण त्यांचा असं आहे की माझ्या खूप फार वर्षापासून त्यांचे माझे चांगले संबंध आहे. तर ते जेव्हा अपक्ष निवडून आले त्यावेळेस ते मंत्री झाले तेव्हा सुद्धा मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. आणि आमचा जिव्हाळ्याचा एक नातं जुळल्यामुळे कुठेतरी आता भविष्यात आपण नवीन ह्या जिल्ह्यामध्ये विकास कामं व्हायला पाहिजे, असा एक नवीन चेहरासुद्धा पण राहायला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी संजय भाऊ देशमुख साहेबांना आम्ही पाठिंबा दिला आहे आणि काही ते करू शकतात, कारण प्रशासनमधून ते वावरून गेलेले आहेत, त्यांना सगळं माहिती आहे आणि तळागाळातल्या लोकांसोबत वावरलेले आहेत ते, तर निश्चितपणे ते जिल्ह्याचा विकास करू शकतात. ह्या दृष्टिकोनातून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.